नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी निलेश पवार, संस्थापक Kedar Coaching Classes and Computer Learning Institute. मित्रांनो, आमच्या येथे इयत्ता 8वी, 9वी, 10वी, 11वी, 12वी सायन्स आणि कॉमर्सचे प्रत्येक विभागातील लेक्चर्स इथे फ्री ऑफ कॉस्टमध्ये घेतले जातात ऑन the YouTube. आमचे ऑफलाईन आणि ऑनलाईन क्लासेससुद्धा अवेलेबल आहेत. जर तुमची इन्क्वायरी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या इथे कॉम्प्युटरचे विविध कोर्सेसचे व्हिडिओ, जसे की MS Office, Tally, परत आपले ॲडव्हान्स एक्सेल, कॅनवा असे कोर्सेस आपल्याला आमच्या यूट्यूब चॅनलवरती अपलोडेड पाहायला मिळतील. येणाऱ्या काळामध्ये आपण ते पण व्हिडिओज अपलोड करतोय. आपण नवीन आहोत आणि फ्रीमध्ये नॉलेज देण्याचं काम करतोय मित्रांनो, त्यामुळं तुमच्या सपोर्टची फार गरज आहे. त्यामुळं आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला तर मुळातच विसरू नका आणि त्यामध्ये आमचं जे बेल नोटिफिकेशन आहे त्यालाही प्रेस करायला विसरू नका, कारण आमचे प्रत्येक अपलोडेड व्हिडिओज तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचायला निश्चित प्रथम तुम्हाला ते व्हिडिओज आमचे प्राप्त होतील. त्यामुळे तुम्हाला आमचे जे काही व्हिडिओज आहेत इन्फॉर्मेटिव्ह वाटले तर please do like and subscribe. Okay, जास्त बोलणार नाही, डायरेक्ट आता आपण इंग्लिशचे जे 10th इंग्लिशचा जो इंग्लिश मिडियमचा जो युनिट 3 इंग्लिश सब्जेक्ट तो चॅप्टर आहे तो आपण स्टार्ट करूया. एक पोएम आहे जे की निसीम एझेकिएल या पोएटने लिहिलेलं आहे. नाईट ऑफ द स्कॉर्पियन हा चॅप्टरचं नाव आहे. तर यामध्ये पोएट काय म्हणतात? I remember the night was stung by a scorpion. 10 hours of steady rain had driven him to crawl beneath a rice of sack. तर इथं काय म्हणतायत? I remember the night of my mother was stung by a scorpion. तर त्या रात्री माझ्या आईला एका स्कॉर्पियनने काय केलेलं आहे? दंश केलेला आहे बरं का. स्टंग म्हणजे दंश करणे, स्कॉर्पियन म्हणजे विंचू बरं का. 10 hours of a steady rain had driven him to crawl beneath a sack of rice. Crawl म्हणजे तो जो स्कॉर्पियन आहे तो सरपटणारा, रांगणारा प्राणी आहे बरं का. तो रांगत सरपटत काय केलेला आहे? सॅक म्हणजे पोतं, तर राईस सगळ्यांना माहिती आहे, तांदळाच्या पोताच्या खाली तो जाऊन लपलेला आहे आणि कंटिन्युअसली 10 तास पाऊस पडत होता बरं का, एकदम ह्यूज रेनफॉल होतं. चल पुढे बघूया. Parching with his poison flash of diabolic tail in the dark room, he raised the rain again. Okay, तर रात्र झालेली आहे, अंधार आहे आणि त्या अंधाराच्या ह्याच्यामध्ये काय आहे की जे कॅन्डल वगैरे जे आहे घरामध्ये, त्या प्रकाशामुळं त्याची जी डायबोलिक टेल आहे, त्याची जे शेपूट आहे, ती अंधारामध्ये जी जी परछाई, शॅडो जे पडतोय, सावली जी पडते, ती मोठी दिसते आणि त्या मोठ्या सावलीला पाहून पाऊससुद्धा त्याला मोठं वाटतंय. म्हणजे जे या कवितेमध्ये जे मूल दाखवलंय, मुलगा दाखवलाय, त्याला हे सगळे दृश्य असं विध्वंस एकदम खतरनाक दिसतोय. आणि त्याचबरोबर तो जो पॉइझन, त्याच्या विष त्याच्या आईच्या शरीरात वाढतोय, तो सुद्धा त्याच्या मनाला विचलित करतोय. ओके, त्यामुळे त्याच्या आईचा जो जीवन आहे तो एकदम रिस्कमध्ये गेलेला आहे, असं त्या मुलाला म्हणायचं आहे, कवी आणि मुलाला. ओके, ते थॉट्स एक्सप्रेस केलेले आहे मुलाच्या स्वरूपात. The peasants came like a swarm of a flies. तर पिझन्स म्हणजे जे आजूबाजूचे शेजारचे लोक आहेत, व्यक्ती आहेत, ते व्यक्तींना तो त्याने काय म्हणलेलं आहे? पिझन्स म्हणलेलं आहे. आणि ते व्यक्ती कसे आहेत? स्वार्म्स ऑफ फ्लाईज, म्हणजे जसे की मासे असतात, हा मखी, तर त्या माशांसारखे ते झुंडमध्ये झुंड आलेले आहेत त्याच्या घराच्या आत. आणि घरात आल्यानंतर ते काय करतायत? They buzz the name of a god hundreds of time. म्हणजे ते देवाची इव्हन आलोचना करतायत की देवाला ते प्रार्थना करतायत की बाबा, ज्या स्कॉर्पियनने, विंचूने ज्या ज्या ज्याच्या आईच्या याच्या आईला जे दंश केलेला आहे, तर त्याचा विषाला तू कमी कर, त्या विनाशी शक्तीला तू कमी कर. त्यासाठी इथं पुढं म्हणलं, तू पॅरलाइज the evil one, त्या विनाशी शक्तीला तू कमी कर, पॅरलाइज कर. ओके, बघा मित्रांनो, चॅनल आवडत असेल तर. With the candles and the lanterns throwing the giant scorpion shadow on the mud baked walls. तर इथं कवी काय म्हणतात त्या मुलाच्या विचारधारेने की जे व्यक्ती त्याच्या घरात आलेले आहेत त्यांनी कॅन्डल्स आणि लँटेन्स म्हणजे मेणबत्ती आणि जे लँटेन आहेत बरं का, तर ते घेऊन आलेले आहेत आणि कंदील बरं का, तर त्या साहाय्याने ते काय करतात, सगळीकडे ते त्या स्कॉर्पियनला शोधतायत आणि सगळ्यांची सावली त्यांच्या त्या मुलाच्या घराच्या भिंतीवरती पडलेली आहे. मडी वॉल्स म्हणजे तर ते मातीने बांधलेलं घर आहे मित्रांनो, तर त्याच्यावरती त्यांची सावली पडते आणि ती कशी दिसते? ते स्कॉर्पियन सारखी दिसते. Okay, they search for him, he was not found. तर ते प्रत्येक जागी त्याला शोधतात पण ते सापडत नाही आहे. They click their tongues with every moment that the scorpion made his poison moved in mother's blood, they said. तर ते काय करतायत, जिभेला असं स्पर्श करून बघतायत आणि त्यांच्या त्यांच्याच कल्पनेने ते म्हणतायत की बाबा, प्रत्येक सेकंदाला तो जो स्कॉर्पियनचा दंश केल्यामुळे जे विष त्याच्या आईच्या शरीरात, त्याच्या आईच्या रक्तात सळसळतोय, तो वाढतच चाललाय असं ते म्हणतायत बरं का. आणि त्याच्यामुळं काय आहे की प्रत्येक व्यक्तीला त्याच्या त्याच्या विचार कल्पकतेने ते विचार करून त्यांचे त्याचे मतं मांडत चाललेत. आता ह्या पॅराग्राफमध्ये प्रत्येकांचे मत, प्रत्येक व्यक्तीचं वेगवेगळं मत असतो अशा परिस्थितीमध्ये, ते आता मत पाहूया आपण. So May he sit still, they said. May the signs of the previous birth he burn away tonight, they said. तर आता एक आयडिओलॉजी आहे, अंधश्रद्धा म्हणूया, तर ते चुकीची एक विचारधारा आहे माणसांमध्ये. तर ते काय म्हणतायत की तुझ्या मागच्या जन्मी जे काही कुकर्म केलेली आहेस की जे तुझे पाप आहेत ते आता या दंशामुळे काय होणार आहे, आजच्या रात्री तुझे सगळे पाप नष्ट होणार आहेत. आता हे काही जणांचे मत आहेत, पुढच्या जणांचे मत बघू. May your suffering decrease the misfortunes of your next birth, they said. आता या जन्मी तू जे काही कुकर्म केलेली आहे, चांगलं केली आहे, वाईट केली आहे, ते सगळं वाईट तुझं इथंच पाप नष्ट होईल आणि पुढच्या जन्मी तुला चांगलं जन्म मिळेल ज्यामध्ये तुझे चांगले कर्म असतील, असं काही जणांचं मत आहे. May the sum of all evil balance in this unreal world against the sum of good become diminished by your pain. तर काय, जे काही तुझ्या शरीरामध्ये किंवा तुझ्या विचारधारेमध्ये जे काही वाईटपणा होतं, वाईट विचारधारा होती या जगामध्ये, ते सगळं निघून जाईल बरं का या दंशामुळे. आणि तुझे जे काही चांगले कर्म आहेत ते काय होतील आता एक लेवल येतील. तुझे वाईट कर्म जे वाढले होते ते या दंशामुळे कमी होतील आणि जे तुझे चांगले कर्म आहेत ते एकमेकांना काय होतील, बॅलन्स होतील. त्यामुळे तुझा जो पेन आहे तो काय होईल, निघून जाईल किंवा संपुष्टात येईल. अशा पद्धतीने ते विषाला संपतील, अशा विचारधारेचे किंवा अशा कल्पनेचे ते व्यक्ती होते. अजून बघूया, अजून काही जणांचे आहेत. Okay. May the poison purify your flesh of desire and your spirit of ambition, they said, and they sat around on the floor with my mother in the center and the peace of understanding on each face. तर आता ते काय म्हणतायत की आता जे विंचूने, स्कॉर्पियनने जे ज्या व्यक्तीला दंश केले, त्याच्या आईला जे दंश केले त्या मुलाच्या, तर ते म्हणतायत की ते विष आता तुझ्या शरीरातला जो फ्लेश आहे, मांस आहे, त्याला स्वच्छ करून टाकेल. म्हणजे जे तुझं काही डिझायर होतं, जे काही तुझे स्वप्न होते किंवा जे काही तू चुकीच्या पद्धतीने तुझ्या शरीराच्या वाटे तू चुकीचे कामं करत होती बरं का, तर ते सगळे कामं तुझे आता नष्ट होतील असं ते म्हणतायत बरं का. आणि ते त्याच्या अवतीभोवती जाऊन, त्या व्यक्तीच्या अवतीभोवती, त्याच्या आईच्या अवतीभोवती जाऊन ते बसतायत आणि त्याची आई एकदम त्यांच्या प्रत्येकाच्या सेंटरला, म्हणजे एकदम मधोमधला तिची आई आहे जी वेदनेमध्ये काय करते ती इथे तिथे लोळतीये बरं का. ती पेनमध्ये आहे, खूप मोठ्या पेनमध्ये आहे ती. आणि प्रत्येकजण एकमेकांच्या तोंडाकडे बघताय की बाबा हे लवकरात लवकर विष संपून जावं आणि ती बरी व्हावी. हे प्रत्येकाच्या विचारधारेत आहे. बरे, प्रत्येकाचे मत वेगळे असले तरी त्याच्यामध्ये एकच आहे की ती बरी व्हावी, तिची आई बरी व्हावी, हेच त्यांच्यामध्ये आपल्याला सकारात्मक दृष्टिकोन दिसतो. बरे विचारधारा कसे का असेना. हां, More candles, more lantern, more neighbours, more insects and the endless rain. तर आता इथं काय म्हणतायत, आता काही जण आले होते, आता अजून काही लोकांना कळालं त्याच्या आईला असं झालं, त्यामुळे अजून त्याच्या घरामध्ये गर्दी वाढली आहे. त्यामुळे भरपूर अजून कॅन्डल आले, अजून लँटर्न आले, अजून नेबरहूड आले. आणि त्यांनी सगळे नेबरहूड कसे आहेत रे, तर ते सगळे इन्सेक्ट सारखे आहेत, असं त्या मुलाचं विचारधारा आहे. तो मुलगा सगळ्यांना असं म्हणतोय बरं का. का तर त्यांच्या मिथॉलॉजिकलमुळे, त्यांच्या विचारधारेमुळे, त्यांच्या कल्पनेमुळं. कोणी सायंटिफिक अप्रोचचा नाही आहे, त्याच्यामुळे तो म्हणतोय. आणि एंडलेस रेन असं म्हणलेलं, म्हणजे ते जसं हे लोक वाढतात तसं पाऊस सुद्धा वाढतोय. हा. My mother twisted through and through, groaning on a mat. म्हणजे आता जसं मी म्हणलंय की तिची आई खूप वेदनेमध्ये आहे, ती सतत इकडे तिकडे इकडे तिकडे लोळतीये, ओके, त्या वेदनेमध्ये. My father, a skeptic rationalist, trying every curse and blessing, powder, mixture, herbs and hybrids. तर ह्याचे वडील जे आहेत ना, हे एक वैज्ञानिक दृष्टिकोनाचे व्यक्ती आहेत, एक रॅशनलिस्ट आहेत. म्हणजे याच्यावरती आपण काय करू शकतो. स्केप्टिक म्हणजे कुठलाही अंधविश्वास ते ठेवत नाहीत, जनरल बिलीफवरती त्यांचं फार मोठा पकड आहे. आपण सायंटिफिक दृष्टी कसं आपल्या बायकोला, आपल्या लेकरांच्या आईला बरं करू शकतो याचा विचार ते नेहमी विचार करतायत आणि त्यामुळे ते इथं इथं तिथं धावपळ करतायत, वेगवेगळे मिक्सचर बनवत आहेत, हायब्रिड्स हर्ब्स आणतायत, म्हणजे वेगवेगळे आयुर्वेदिक औषधी आणतायत, ते उपचार करण्याचा प्रयत्न करतायत त्यांच्या त्यांच्या परीला. त्यावेळेस जे शक्य होईल त्याच्या वडिलांनी सगळं काही केलेलं आहे. Okay, he even poured a little paraffin, बरं का, he even poured a little paraffin upon the bitten toe and put to it a match. तर पॅराफिन म्हणजे जे मेणबत्तीचं मेन असतो, वॅक्स असतो, तर ते त्याच्या जिथं ज्या जागी जाऊन दंश केला आहे त्या जागी काय करतायत, कंटिन्युअसली ते पॅराफिन टाकतात, वॅक्स टाकतात, बरं का. म्हणजे गरमीने थोडंसं विषचं प्रमाण कमी होईल असं त्याच्या वडिलांचा विचारधारा होता बरं का त्यावेळी. I watched the flame feeding on my mother. I watched the holy man perform his rites to tame the poison with an incantation, sorry, incantation. तर इथं काय आहे की तिची आई खूप मोठ्या वेदनेमध्ये आहे, हे सगळं तो पाहतोय. आणि त्याचबरोबर काही रिच्युअल होली मॅन आलेले आहेत, जसे की आपल्या हिंदूमध्ये बाबा असतील, साधू असतील, मुस्लिममध्ये बाबा किंवा फकीर असतील किंवा काही व्यक्ती असतील बरं का, वेगवेगळ्या धर्माचे, ते तिथं कुणी आले आपल्याला माहीत नाही, होली मॅन म्हणून असं डिस्क्राईब केलेलं आहे. तर ते काय करतायत, काही श्रद्धालू व्यक्ती देवाचं नाव घेतील, काही जादूटोणावाले व्यक्ती असतील, ते मंत्र वगैरे उपचार चालू केलेले आहेत. इनकॅन्शन म्हणजे मॅजिकल पॉवर, ओके, मंत्र चॅन्ट करायला चालू केलेले आहेत जादुई शक्तीचे. After 20 hours it lost its sting, म्हणजे 20 तासांनी ते काय झालेलं आहे, त्याचं विष जे आहे ते पूर्ण पद्धतीने उतरून गेलेलं आहे.
My mother only said, "Thank you God, the scorpion picked on me and spared my children." तर इथं बघा, आईचं प्रेम कसं असतं रे आपल्या मुलांप्रती. तर ती असल्या एवढ्या धोक्याच्या याच्यामध्ये असताना सुद्धा ती बाहेर आल्यानंतर पहिलं देवाला प्रार्थना करते की देवा, बरं झालं की विंचूने, स्कॉर्पियनने मला चावलं, माझ्या लेकरांना नाही चावलं, नाही तर किती वेदना माझ्या लेकरांना सहन कराव्या लागल्या असत्या, हे याची कल्पनाच मी करू शकत नाही. बरं झालं देवा, स्कॉर्पियनने मला चावलंय. इतकी सुंदर कविता, इतकं सुंदर प्रेम आपली आई एका म्हणजे आपले पॅरेंट्स आपल्या मुलांप्रती कसे असतं ना, आपल्या मुलांचं प्रेम आपल्या आईप्रती, आपल्या पॅरेंट्सप्रती कसे असतं, याची एक सांगड, प्रेमाचा सांगड शब्दांच्या मांडणीमधनं कवीने केलेला आहे निसीम एझेकिएल यांनी. तर पोएम आवडला असेल, आमची मेहनत आवडली असेल, आमची शिकवणी आवडली असेल, तर प्लीज मित्रांनो, आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेवढे तुमचे मित्र असतील त्या सगळ्यांना शेअर करा. असे व्हिडिओज, नवीन नवीन व्हिडिओज आमचे अपलोड होत राहतील. त्यासाठी आमच्या सबस्क्रिप्शन नंतर जे बेल नोटिफिकेशन आहे त्याला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे प्रत्येक अपलोडेड व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. तर भेटूया एका नवीन चॅप्टर, नवीन एपिसोड बरोबर, नवीन सब्जेक्ट बरोबर. तर अभ्यास करत राहा. बाय.